शिंदेंच्या शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी उमेदवारी अर्ज घेतलाय. तर इकडेच भाजपनं आता विद्यमान आमदार असलेले निरंजन डावखरे यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. भाजपसोबत युती असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा या जागेवर दावा आहे आणि त्यांनी उमेदवारी अर्ज त्यांच्या मोरे यांनी घेतलेला आहे. दुसरीकडे मनसेचे अभिजित पानसे यांनी सुद्धा उमेदवारी जाहीर मनसेकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे Mumbai पदवीधर प्रमाणेच आता Kokan पदवीधर मतदारसंघात सुद्धा महायुतीतला विसंवाद समोर आलाय. तर एकाच अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून घेऊया. कपिल, आधीच तिथे मोरेंना उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर आता मनसेनं तर जाहीर केलेली होती, भाजपनं सुद्धा पुन्हा एकदा निरंजन डावखरे यांना संधी दिली आहे. एकंदरीतच का अशा प्रकारचा तिढा महायुतीत निर्माण झाला, काय अधिकची माहिती?
नक्कीच Kokan पदवीधर मतदारसंघावरून तिढा निर्माण झालेला आहे महायुतीत पाहायला मिळतंय. आतापर्यंत पाहिलं की निरंजन डावखरे तिथले आमदार होते आणि निरंजन डावखरेचं नावही आज घोषित करण्यात आलेलं आहे भाजपाकडनं, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दुसरीकडनं बिनशर्त पाठिंबा देणारे मनसे यांनी उमेदवार दिलेला आहे अभिजित पानसे म्हणून Kokan पदवीधरमध्ये. आणि आज संजय मोरे जे शिवसेनेचे सचिव आहेत आणि एकनाथ शिंदेचे निकटवर्गीय समजले जातात असे संजय मोरेंनीही अर्ज विकत घेतलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच युतीमध्येच हे तिन्ही पक्ष Kokan पदवीधर दावा करत आहेत, त्यामुळे युतीमध्ये कुठे मतभेद झालेले दिसत आहे. त्याचबरोबर आता उबाठा गटाची म्हणजे एकंदरीत चौरंगी लढत Kokan पदवीधर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता शिवसेना अर्ज भरते का, अर्ज विकत घेतले पण अर्ज दाखल करते का, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. किंवा मग भाजप मनसेला कसं समजवते, भाजप शिवसेनेला कसं समजवू शकते, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता ह्या तिढा कसा सुटतो, वरिष्ठ नेते याच्यावर कशा प्रकारे बैठक घेऊन ह्या तिढा सोडवत आहेत, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच आता अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत घडामोडी कशा घडतायत, कुणाचा उमेदवारी अर्ज मागे घेतला जातोय याकडे लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.